Laxman हाकेंच्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केलाय. अहिल्यानगरमध्ये हाकेंच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय. स्वतः Laxman Hake आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. लक्ष्मणजी, कुणी हा हल्ला केलाय, कुणावर तुम्ही आरोप करताय याबाबत?
नाही, आरोप आता कुणावर हे पोलीस डिपार्टमेंटनं आणि शासनानं बघावं. हा आठवा नववा हल्ला आहे आजचा.
पण संशय कुणावर आहे तुमचा?
संशय संशय कुणावर घ्यायचा संशय? आज आज आठवा नववा हल्ला आहे हा. आणि गाडी पूर्ण फोडलेली आहे आणि दुसरी गाडी पण फोडलेली आहे. दोन गाड्यांवरती हल्ला केला आणि दोन पोलीस व्हॅन असताना दोन पोलीस व्हॅन असताना जवळजवळ पोलीस डिपार्टमेंटचा दहा ते बारा स्टाफ असताना जर अशा पद्धतीने मोठे लाकडी बांबू घेऊन जर गाडीवर हल्ला करत असतील तर यांना कायद्याचा धाक, पोलिसांचा धाकच राहिलेला नाही.
हम्म
आणि आमचा गुन्हा काय तर आम्ही ओबीसीचे प्रश्न उठवतोय.
बरं हाकेजी, तुम्ही हा बोला.
आम्ही आम्ही हम्म बोला बोला.
काल तुम्ही पोस्ट लिहिली होती फेसबुकवर, शत्रू वाढतायत असं म्हटलं होतं आणि आज असा हल्ला होतोय तुमच्यावर.
हा, ते आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी करावी. आज आठवा नववा हल्ला आहे, कोणी सिरियस घ्यायला तयार नाही ना प्रश्नावर बोलायला कोणी तयार आहे ना कोणी आम्ही काय बोलतोय हे ऐकून घ्यायला तयार आहे.
हम्म हम्म
हे काय होणार आहे आणि याचा एंड काय होणार आहे आम्हाला माहिती नाही.
बरं, जरांगेंना तुमच्यावर तुमच्या गाडीवर हल्ला झाल्याचं सांगितलं, त्यावर ते म्हणाले की प्रसिद्धीसाठी म्हणून हे हल्ले करवून घेतलेत.
अरे तो जरांगे मूर्ख माणूस आहे, डोक्यावर त्याचा परिणाम झालाय. या जरांगे बावळट नावाच्या माणसाने अरे आजपर्यंत हल्ले झाले, पोलिसांच्या समोर आम्ही स्टंट करतो का मूर्ख माणसा? अरे महाराष्ट्राची वाट लावली तू. आता माझी जीभ घसरली म्हणाल तुम्ही. असा बेजबाबदार बावळट माणूस मराठा समाजाचं नेतृत्व करतोय, लाज वाटते असल्या हरामखोर माणसाची. आतापर्यंत आठ हल्ले झाले, आम्ही स्टंट केले का? दोन हात मोडले, त्याच्यावर एकही माणूस बोलायला तयार नाही या महाराष्ट्रात. आणि परत म्हणतो स्टंटबाजी.
हाकेजी, आज हा हल्ला तुमच्यावर करण्यात आला, तुम्ही म्हणताय पोलिसांच्या गाड्याही सोबत होत्या, पोलिसांनी या हल्लेखोरांना पकडलं नाही का? आपण पुन्हा एकदा Laxman Hake यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत. Laxman Hake स्वतः आपल्यासोबत होते. ओबीसी नेते Laxman Hake यांच्या गाडीवर अहिल्यानगरमध्ये हल्ला करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.